मस्त गणपतीचा एंट्रन्स आहे. इथं बहिणी मागे. चला बघा, मस्त गणपती. कशी सजावट आहे मस्त बघा. जबरदस्त गणपती.
तर चला मित्रांनो, आता आपण सर्वांनी गणपतीचे दर्शन घेऊया आणि जो काय आम्ही प्रसाद आणलाय तो गणपतीला अर्पण करून यानंतर महाप्रसादासाठी एका मोठ्या हॉलमध्ये सोय केलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. आणि केरळमधील महाप्रसाद केरळी पद्धतीचा महाप्रसाद असणार आहे. तरी सर्वांनी बघा तो कसा महाप्रसाद आहे तो केरळी पद्धतीचा. मोठा भात, आविल, सांबर, सर्व काही पाईस वगैरे, मस्तच पापड. तर कसा महाप्रसाद केरळमध्ये आम्ही करतो ते पण पहा. आणि त्यानंतर आपण गणेश विसर्जनासाठी जाणार आहोत वायपिन बीचवर. मोठा समुद्र आहे त्या ठिकाणी, समुद्रावर जाणार आहोत. तर सर्वांनी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आमचा केरळमधील एर्नाकुलम जिल्ह्यातील गणेश विसर्जन प्रत्येक वर्षी अनंत चतुर्दशीला असतो. तर चला बघूया, संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. यावर्षी मोठी मिरवणूक वगैरे काही नसणार आहे, थोडा साध्या पद्धतीचं आमचे कसं गणेश विसर्जन असणार आहे. तरी पण गणेश भक्तामध्ये आनंद तोच आहे, प्रत्येक वर्षासारखा आनंद तोच आहे, गगनात मावेना असा आनंद आहे सर्वांचा. जरी साध्या पद्धतीने जरी विसर्जन असले तरी विसर्जन मस्तच होणार आहे. विसर्जन समुद्रावरच असणार आहे. तरी व्हिडिओ बघत राहा. जेव्हापासून आम्ही गणपती बसवायला सुरुवात केली तेव्हापासून कधीही पाचव्या किंवा सातव्या दिवशी गणेश विसर्जन केलं नाही. गणेश विसर्जन हे 11व्या दिवशीच अनंत चतुर्दशीला आम्ही करत असतो. तरी प्रत्येक वर्षी चालत आलेली परंपरा आता पण चालू आहे आणि इथून पुढे अशीच चालत राहणार. तर मस्तपैकी यावर्षी थोडी एन्जॉय कमी असणार आहे, बँजो वगैरे काही नाही, पण तरी सुद्धा भाविक भरपूर आनंद घेणार आहेत. बरेच भाविक या ठिकाणी आलेले आहेत, तुम्हाला दिसतीलच व्हिडिओमध्ये पुढे पुढे. पुढे आपण हॉलमध्ये गेल्यानंतर तिथे बरेच आपल्या गावाकडील या जिल्ह्यात राहणारे व दुसऱ्या जिल्ह्यातून सुद्धा आलेली मंडळी तुम्हाला दिसणार आहे. तरी सर्वांनी या व्हिडिओचा आनंद घ्या आणि सपोर्ट करा. तर चला आपण आता इथे दर्शन घेऊन शरण आपण जाऊया. ज्या ठिकाणी महाप्रसाद चालू आहे त्या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी मोठं महाप्रसादाचं जेवण दरवर्षीच असते त्याच ठिकाणी, यावर्षी त्याच ठिकाणी आहे. तर जाऊया आपण त्या ठिकाणी. चला आता आपण दर्शन घेत आहोत.
हॉलमधील आपण व्हिडिओ थोडाच धरणार, तर व्हिडिओ जास्त मोठा होऊ देणार नाही. त्यासाठी आपण हॉलमध्ये जाऊन थोडा एक 2-3 मिनिटं व्हिडिओ धरून जेवणाचा, त्यानंतर इथं महाआरती होईल आणि त्या महाआरतीनंतर आपण समुद्रावर जाणार आहोत विसर्जनासाठी. तर चला आता हॉलमध्ये आपण पोहोचलो आहोत. तर हा असा भव्य असा हॉल, या ठिकाणी सर्वजणांच्या जेवणाची सोय केलेली आहे.
त्याचं तसं नाही, सगळे असतात सगळ्यांचं. तुम्ही या की पळायला. तर इकडे बघा मस्त पंक्ती बसले त्या, अशा बऱ्याच पंक्ती बसल्या त्या. जिल्ह्याचं ठिकाण आहे एर्नाकुलम कोचीनमध्ये. आता सर्वांचे जेवण झाले की गणेश विसर्जनाला सुरुवात होणार. कसं का जेवणासाठी त्यामध्ये सगळे त्या लाईनीत वहिनी पण बसलेले दिसते तुम्हाला. आता उठली पंगत की दुसरी पंक्ती बसणार, दोन्ही साईडला दोन पंक्ती बसले त्या. मित्रांनो, मस्तपैकी जेवण झालं बघा. गणपतीला आमच्या मंडळातर्फे जेवण आहे, भात, मस्तपैकी जेवण बसलं. तर हे बघा मस्तपैकी जेवण, सांबर, पापडम, आवील सर्व आहे. मस्तपैकी व्हेजिटेबल जेवण सगळे इथे जेवायला. ही दुसरी पंगत बसल्या, अजून दोन पंक्ती तरी बसल्या त्या मस्तपैकी. तर चला आता आम्ही जेवण घेतो मस्त. सगळ्या दिसत सगळे जेवाय बसले ते बघा मस्तपैकी. हा नाही नाही सगळ्या दिसत.
चला तर मित्रांनो, आता महाआरती झाली आणि सत्काराचा व्हिडिओ झाला आहे. तर ती महाआरती आणि सत्कार समारंभ हा मी लाईव्ह व्हिडिओ धरला होता. तर त्या लाईव्ह मी आपल्या चॅनलवर सेव्ह केले आहे. तर ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. लाईव्ह व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही ते दोन व्हिडिओ पाहू शकता, महाआरती आणि आमच्या महाआरती कशी होते ती संपूर्ण महाआरती सर्वांना आरती धरण्याचा मान मिळतो. तर ती कशी महाआरती झाली ती तुम्ही या चॅनलवर लाईव्ह मी धरली होती, ती लाईव्ह मी सेव्ह करणार आहे, चॅनल सेव्ह केलेली आहे, तरी तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि सत्कार समारंभ 10वी आणि 12वीच्या मुलांचा सत्कार समारंभ तसेच मान्यवरांचा समारंभही लाईव्ह धरला होता, तर तोही व्हिडिओ लाईव्ह आपल्या चॅनलवर आहे, तोही तुम्ही जाऊन पाहू शकता. तर आता आपण जाणार आहोत समुद्रावर. तर चला जाता जाता थोडा जाता समुद्रावर जाताना लागणारा नदीकाठ, नदी मोठी दोन नदी लागतात, एक नदीचा व्हिडिओ पण आपण बघत जाऊ. तर चला मित्रांनो, महाआरती झाली, महाआरतीचा व्हिडिओ आणि काही मान्यवरांच्या आभार, तसेच 10वी आणि 12वीच्या मुलांचा सत्कार केला होता, ते दोन व्हिडिओ मी लाईव्ह घेतले होते. तर या चॅनलवर लाईव्ह आहेत दोन व्हिडिओ, ते पाहण्यासाठी तुम्ही दुसरे दोन व्हिडिओ बघू शकता. लाईव्ह व्हिडिओ आजच केले दोन लाईव्ह व्हिडिओ आहेत. त्या ठिकाणी आरतीचा व्हिडिओ संपूर्ण लाईव्ह आहे आणि दुसरा व्हिडिओ तो सत्काराचा व्हिडिओ, तोही व्हिडिओ लाईव्ह आहे. तर आता हे आमच्या पुढेच गणपतीची गाडी गेली आणि आम्ही आता निघालो आहे समुद्रावर. तर चला समुद्रावर
बघा मित्रांनो, समुद्रावर आलं तर मस्तपैकी समुद्रामध्ये विसर्जन करायचं. आणि तर बघा टूरला किती पोरं आले, ती शाळेची बसाच्या बसा आल्या त्या वायपिन बीच आहे एर्नाकुलमधलं. बघा किती टूर आले ते पोरं निघाले माघार. आता 3 बसा तिकडे लावलेल्या होत्या, आता इथंच आमची गाडी लावलेली आहे. तर हा बघा समुद्र मस्तपैकी, हा सागरी किनारा. ते म्हणतात तमिळनाडूची मुले इथे सगळी पोरं आहेत ती. तर असं बघा केरळमध्ये समुद्र असं मस्त मोकळं मैदान, अडचण नाही काय नाही, मोठाच्या मोठा बीच. लंबूजी लंबूजी जी बोलो लंबूजी. बघा समुद्र मोठा मोठा आहे, ते एन्जॉय करते ते समुद्रामध्ये.
पाणी गणेश विसर्जनासाठी आणलाय समुद्रावर. चला तिकडे जरा आपण पलीकडे सरकू, आपण पलीकडे सरकू जरा. चालू झाली. विसर्जनाला विसर्जन चालू आहे आता.
चला का?
ए, सोडा. उलटा करा. नाही, ऐकू जात नाही आता. ए, सोडा, ए, भात. हा, सोडला. आणि मूर्ती, संजय मूर्ती.
या जात्यात मूर्ती. ए, अभि.
ए, या आता तुम्ही. जाते आता. आता एक लाख दिली.
असं रिअल गाणं होय. बघा, पतंग सोडले ते समुद्रावर. पतंग उडवीत होते, दिसेना ते क्लिअर. ओके मित्रांनो, कसं काय मस्त वाटला व्हिडिओ ना, तर लाईक करा, शेअर करा, नवीन कोण चॅनल सबस्क्राईब करा. तर समुद्रानं सगळे आता घरी निघाले ते आपापल्या, काही निघाले सगळी. Tata, bye bye.
Bye bye. Photo धरत बसायचं.
<laughs>
चला.